नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यातील Kothrud पोलीस ठाण्यात धक्कादायक प्रकार घडलाय. तीन दलित मुलींचा छळ पोलिसांनी केल्याचा आरोप करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमधील एक महिला आपल्या पतीच्या जाचाला कंटाळून पुण्यात आली. त्यानंतर या महिलेला मदत करणाऱ्या मुलींच्या घरी पोलीस पोहोचले. तब्बल पाच तास पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला मारहाण करण्यात आली. शेरेबाजी करत जातीय शिवीगाळ केल्याचा आरोप त्या तीन पीडित मुलींनी केला आहे. या प्रकरणाची राज्यभर सध्या चर्चा सुरू असून आता विरोधक सत्ताधाऱ्यांविरोधात आक्रमक झालेत. त्यामुळे महाराष्ट्रात महिला आणि मुली सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. पोलीस ठाण्यातही अत्याचार होत असतील तर महिलांनी कुठे जायचं असा सवाल उपस्थित केला जातोय. रविवारी तीन ऑगस्ट रोजी ही घटना उघडकीस आल्यानंतर या प्रकरणी वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने रात्री तीन पर्यंत Pune पोलीस आयुक्तालयात ठिय्या दिला होता. पण यावेळी पोलिसांकडून फक्त चार ओळींचं पत्र देण्यात आलं. आम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही असं सांगण्यात आलं. रात्री तीन पर्यंत संबंधित पीडित तरुणी तसेच आमदार रोहित पवार यांच्यासह वंचितचे नेते सुजात आंबेडकर, अंजली आंबेडकर यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते Pune पोलीस आयुक्तालयात ठाण मांडून बसले होते. यावेळी सुमारे साडेतीन वाजल्याच्या सुमारास पोलिसांनी त्यांच्याकडे पत्र सोपवलं. त्यात म्हटलं की ज्याबाबत मुलींनी तक्रार दिली आहे ती घटना एका रूममध्ये घडली, सार्वजनिक ठिकाणी घडलेली नसल्यामुळे संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात कोणतेही पुरावे नाहीयेत. मुलींनी जी ॲट्रॉसिटीची तक्रार दाखल केली आहे त्यामध्ये कोणतेही तथ्य आढळलं नाहीये, त्यामुळे या प्रकरणी गुन्हा दाखल करता येणार नाही असं पोलिसांच्या पत्रात म्हटलंय. रात्री अकरा वाजेपर्यंत तुमच्या तक्रारीबाबत काय घडतं हे आम्ही कळवू असं पोलिसांनी मुलींना सांगितलं होतं. पण त्यानंतरही सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते Pune पोलीस आयुक्तालयात ठाण मांडून बसले होते. अखेर रात्री साडेतीन वाजता आम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही असं सांगत पत्र दिलं. त्यामुळे आता पोलिसांवर दबाव असल्याची चर्चा रंगली आहे. नेमकं काय आहे प्रकरण आपण जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक तेवीस वर्षीय विवाहित तरुणी पती आणि सासऱ्याच्या छळाला कंटाळून पुण्यात मैत्रिणीकडे आली. तिने सामाजिक कार्यकर्ता महिलांपुढे आपली कहाणी सांगितली. पती आणि सासरा तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करतात, मला परत त्यांच्याकडे जायचं नाही, मला मदत करा. या पतीपीडित महिलेला पुण्यात राज्य सरकारमार्फत चालवल्या जात असलेल्या वन स्टॉप सखी सेंटर येथे दाखल करण्यात आलं. तिला आत्मनिर्भर आणि स्वावलंबी होण्यासाठी त्यांनी मदत केल्याचा आरोप पुण्यातील तीन तरुणींवर कोणत्याही पूर्वसूचना न देता Kothrud पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आल्या.
तसेच त्यांच्या घरात घुसून त्यांना जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. त्यांना शारीरिक आणि लैंगिक अपमानास्पद भाषा वापरण्यात आली असा पीडित तरुणींचा आरोप आहे. घरात घुसलेल्यांमध्ये काही साध्या वेशातील पोलीस आणि संभाजीनगरवरून आलेल्या महिलेचा सासरा देखील होता असा तिन्ही पीडितांचा आरोप आहे. संभाजीनगर येथील पोलीस कर्मचारी अमोल कामटे आणि महिला पोलीस संजीवनी शिंदे यांनी मारहाण केल्याचा पीडितांचा आरोप आहे. या प्रकरणी ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते.